पुणे ते गणपती हे आम्ही आज सकाळपासून एक प्रवास करत करत आज संध्याकाळी एक आठ वाजेपर्यंत गणपतीपुळेला पोहोचलो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर तुम्हाला गणपती पुणे ते गणपतीपुळेला येण्यासाठी किती खर्च लागतो आणि कसं यायचं हे सर्व काही आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. ते व्हिडिओवर तर थांबा, तुम्ही सविस्तर सांगू. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये पूर्ण गणपतीचं दर्शन आम्ही पूर्ण गणपतीपुळेचं दर्शन पण इथं करणार आहोत. तर आमचा येण्याचा प्रवास सांगूया की आम्ही सकाळी पाच वाजता घरनं निघालो आहे, म्हणजे चार वाजता आम्ही उठलो. आमचे सगळे काही पर्सनल कामं वगैरे करून आम्ही चार वाजता घरी ओला बोलवली आणि ओलानी वल्लभनगरला आम्ही गेलो. वल्लभनगरवरनं एस टी महामंडळचे बसेस होत्या, ते आम्ही ऑलरेडी एक दिवस पहिले आमचे तिकीट बुक करून ठेवले होते. पर माणसा पर व्यक्तीला तिकीट पडलं एक पाचशे वीस रुपये तिकीट होतं. तर मला तरी माझं फुल तिकीट लागलं आणि हिचं तिकीट हाफ होतं आणि मुलीचं हाफ, म्हणजे असं आम्हाला तिकीट पडलं तिथे. आणि पाचशे आणि हे म्हणजे तकरीबन आम्हाला एक हजार रुपये तिकीट, हजार रुपयापर्यंत आमचं तिघांचं इथं येणं झालं. आणि सात वाजता ती बस होती. सात वाजता आम्ही बसमध्ये बसलो. एका ठिकाणी नाश्त्याला गाडी थांबली, तिथं एक दोनशे रुपयापर्यंत आम्ही सगळ्यांनी नाश्ता केला. म्हणजे तिथंच आमचे काय बाराशे रुपये झाले तिकीट हजारचे, दोनशे नाश्त्याचे बाराशे रुपये झाले. तिथनं आम्ही पुढे आलो, बसनी एका ठिकाणी बस जेवण करायला थांबले. तिथं पण जेवणाला आम्ही एक तीनशे साडेतीनशे रुपयाचं जेवण केलं, म्हणजे पकडून चला एक अराऊंड पंधराशे रुपयापर्यंत झालं. आणि गणपती पुण्या प मग गण आलो गणपती पुण्यासाठी बस नव्हती, सॉरी रत्नागिरीपर्यंत बस होती आमची. रत्नागिरीला आम्हाला बसने सोडलं एक पाच पाच वाजेच्या अराऊंड पाच साडेपाचच्या दरम्यान आम्ही तिथं उतरलो ब रत्नागिरी स्टेशनला. आणि मग तिथून गणपती पुण्यासाठी संध्याकाळी सहा वाजता बस असते. संध्याकाळी सहा वाजता आम्ही गणपती पुण्याच्या बसमध्ये बसलो. तर आम्हाला इथं पोहोचवलं त्यांनी एक आठ वाजेपर्यंत आम्ही इथं गणपती पुण्यामध्ये पोहोचलो. जसे बसमधून उतरलो तसंच रूम जे रूमवाले असतात, जे हॉटेलवालेच असतात, ते समोरच उभे होते सगळे. तर त्यांनी आम्हाला कार्ड वगैरे दिले आणि विचारले की रूम पाहिजे आहे का, तर आम्ही हो बोललो की रूम पाहिजे आहे. तर त्यांनी आम्हाला एक रूम सजेस्ट केली. रूम पण तुम्ही बघू शकता, आता ह्याच रूममध्ये बसलेलो आहे आम्ही. रूम पण खूप छान रूम आहे. एक तुम्हाला सहाशे रुपयापर्यंत ही रूम इथं चांगल्यापैकी तुमची फॅमिली राहू शकते. डबल बेड आहे. सहाशे रुपये रूमचं भाडं आहे. सहाशे रुपयामध्ये आम्ही या रूममध्ये थांबलेलो आहे आता. आणि आम्ही रूममध्ये आल्यानंतर फ्रेश वगैरे झालो आणि जेवणासाठी गेलो खाली. तर आता जेवणं आमचं झालं एक आमचं थोडं जरा जास्त प्रमाणात आम्ही आयटम जरा नवीन नवीन आयटम मागवल्यामुळे आमचे एक हजार रुपयापर्यंत आमचा ते जेवणाचा खर्च गेला. आता बघूया उद्या उद्या सकाळी जर आम्ही उठूया आणि सकाळपासून आपण तुम्हाला सगळी लाईव्ह अपडेट इथं देऊ आपल्या चॅनलवरती. सगळं तुम्हाला गणपती दर्शन पण करू, ब्रिजवरती पण फिरू आणि इथं आपण हे करू. तर अशा पद्धतीने आम्ही गणपती पुणेला पुणेला पोहोचलेलो आहे. आणि आता इथला पुढला प्रवास आता ते इथे विश्रांती करणार. पुढला प्रवास सकाळी बघूया आम्ही आणि सकाळी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओमध्ये लाईव्ह पण आम्ही सांगणार आहोत. आणि इथलं वातावरण खूपच छान आहे. आणि इथले सगळ्यात पहिले आम्ही इथं मोदक, उकडीचे मोदक, सर्वात बेस्ट उकडीचे मोदक, टेस्टी, खूप गावरान तुपामध्ये बनवलेले उकडीचे मोदक आम्हाला भेटले. पस्तीस रुपयाचा एक होता. तर तुम्हाला जरी काही करायचे असेल चार चार मोदक ऑर्डर करावे लागते. तर आम्ही चार मोदकची ऑर्डर केली आणि आम्ही चार मोदक बी खाऊन बघितले आणि जेवण तर एकदम उत्तमच आहे. आता सकाळचं पण तुम्हाला आम्ही सांगूया. श्री स्वामी समर्थ. कोणीच नाही आलं का लाईव्ह?
माझ्यावर येत आहे.
तू याची विचार केला की
याला कसं
तुला केलं की कोणाचं केलं हे?
का बरं ते मोबाईलवर येतं ना लाईव्ह भरपूर.
आई दादू.
थांब रे. माझं.